कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास कडक कारवाई, समीरसिंह साळवे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोहत्या झाल्यास तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा इचलकरंजी विभागाचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिला. कुरुंदवाड येथील पोलीस ठाण्यात आयोजित मुस्लिम समाजाच्या शांतता बैठकीत उपअधीक्षक साळवे बोलत होते. प्रारंभी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी केलेल्या नियोजनाची तसेच प्रत्येक गावात घेतलेल्या शांतता बैठकीची माहिती दिली. यावेळी गौरवाडचे माजी उपसरपंच दादेपाशा पटेल यांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही असा विश्वास दिला.
येत्या 17 जून 2024 रोजी बकरी ईद हा मुस्लिम धर्मीयांचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीतील गावामध्ये शांतता राहावी आणि या सणाच्या अनुषंगाने जी तयारी करण्यात आलेली आहे तिचा आढावा घेण्याकरता आज कुरुंदवाड पोलीस स्टेशन या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली होती. बकरी ईदच्या अनुषंगाने कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. त्याचसोबत प्रसारमाध्यमे, सोशल मीडिया याच्यावरून आक्षेपार्ह मेसेज टाकणे आणि त्यातून धार्मिक भावना दुखावणे यांसारखे प्रकार होऊ नयेत, त्यासोबत गोवंश हत्या होऊ नये याकरता देखील सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाचं बकरी ईदच्या अनुषंगाने कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावांमध्ये योग्य प्रकारे लक्ष आहे आणि कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेण्यात येत आहे. बकरी ईदच्या सर्वांना शुभेच्छा.
यावेळी उपनिरीक्षक सागर पवार, फारुख जमादार, विवेक कराडे, ज्ञानदेव सानप, सरफराज जमादार, नजीर मकमल्ला, इक्बाल पटवेगार, जाफर पटेल, सईद पटेल, अफसर पटेल, चांद कुरणे, अस्लम जमादार, शकील भिलवडे, राज मोहम्मद गरगरे, जावेद जमादार, अजित दानवाडे, सरदार जमादार, रमजान नदाफ, अरमान जमादार, मौला नदाफ, यासिन धानवाडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.